आणि या सगळ्या इतिहासामध्ये 1920 ते 1930 हे जे 10 वर्षे आहेत, म्हणजे दशक म्हणूयात आपण, ते अत्यंत क्रुशियल म्हणता येईल, निर्णायक अशा स्वरूपाचं ते होतं. आणि त्या काळामध्ये सगळेच लोक असे एक एक्सपेरिमेंट करत होते, म्हणजे it was an year of experiments असं म्हणतो आपण, म्हणू शकतो. कुणीही असं खात्रीशीरपणे एक विशिष्ट भूमिका घेतलेली आहे, अर्थात काही प्रमाणात त्याला गांधीजींचा अपवाद आहे, पण एरवी बाकीचे सगळे लोक त्याला आपण चाचपडणं म्हणतोय, म्हणजे नेते पण चाचपडत होते, अनुयायी पण चाचपडत होते, योग्य नेता कोण याबद्दल त्यांनाही संभ्रम होता, नेत्यांच्या शोधामध्ये ही सगळी मंडळी होती. असं एक चित्र आपल्याला सामान्यपणे म्हणजे थोडंसं गोंधळाचं वगैरे असं एक चित्र होतं आणि त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न अर्थात ब्रिटिश सरकार करत होतं. मुंबईमधला कामगार वर्ग जो जातीने बराचसा बहुजन समाजातला आणि बऱ्याचशा प्रमाणात maratha होता, त्या कामगार वर्गाला आता कम्युनिस्ट लोक घेऊन चालले होते, बरोबर. हे सगळे अंतर्गत गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे डांग्यांची युनियन उदाहरणार्थ त्या काळामध्ये जोरात चाललेली होती आणि कामगारांना आकर्षण होतं. तर ह्या कम्युनिस्टांच्या पासून म्हणजे एक सगळ्यात सोपा मार्ग हाच आहे की कम्युनिस्टांचं नेतृत्व ब्राह्मण आहे हे सांगायचं, म्हणजे तो महाराष्ट्रामधला सगळ्यात शॉर्टकट राजकारणाचा म्हणजे हा असतो, जात काढायची कोणाची तरी आणि मग इतर आपल्या जातीच्या लोकांना त्यांच्यापासून बाजूला घ्यायचं. तर तो प्रकार तेव्हापासून चालू आहे. congress हळूहळू निवडणुकांच्या राजकारणामध्ये उतरते, म्हणजे आता फक्त तुम्हाला काय दिसते की congress जणू काही सर्वत्र सर्वंकष अशा पद्धतीने पसरलेली आहे. आणि कम्युनिस्ट पक्षाच्या बद्दल मी तुम्हाला मागे सांगितलेले की अधूनमधून त्याच्यावरती बंदी असायची, म्हणजे निवडणुकीत वगैरे त्यांना कोण उतरू देणार. मग अशा वेळेला कम्युनिस्टांचं टेक्निक असायचं, मग काय करायचं की जे पक्ष राजरोस असतात त्यांच्यात प्रवेश करायचा जणू काही. आता दरम्यानच्या काळामध्ये भारतामधला सगळ्यात मोठा कम्युनिस्ट नेता म्हणजे mnroy, की स्वतः mnroy सुद्धा <laughs> congressमध्ये गेले. आता हा म्हटलं तर विनोद आहे, रॉयसारखे लोक जेव्हा congressमध्ये येतात विशेषतः कम्युनिस्ट, तेव्हा ती त्यांची एक स्ट्रॅटेजी असते. तर यांना काय वाटलं माहिती का रॉयना, की आपण तिथे जावं congressमध्ये आणि congressच कॅप्चर करावी, म्हणजे आपलं वर्चस्व congressवरती होईल असं ते म्हणाले. आता हे शक्य नाही हे ज्यांना कळलं दोघांना, ते दोन म्हणजे एक बॅरिस्टर जिना आणि दुसरे babasahebambedkar, ते अजिबात नादी लागले नाही नंतरच्या काळात congressच्या. की महाराष्ट्रात congress आणि गांधी यांचं सामर्थ्य वाढलं होतं, लोकांच्या मनावर त्यांचा परिणाम होत होता आणि लोक जे यायचे सभांना रॉयचं स्वागत करायचे, तर रॉयना असं वाटलं की ते आपलं करतायत स्वागत. तर ते खरंच रॉय हे गांधींचे कुणीतरी आहेत, अनुयायी आहेत, हस्तक आहेत, प्रचारक आहेत, म्हणून लोक तिकडे यायचे. पण रॉयला असं वाटलं म्हणून ते चिटणीसांना म्हणाले की बघा चिटणीस, की this is a triumph of Royism, हा रॉयवादाचा विजय आहे. तर त्यावेळेला चिटणीस म्हणाले की नाही, हा ट्रायम्फ ऑफ गांधीझम आहे.
नमस्कार, मी sadanandmore. आपणा सर्वांचं महाराष्ट्र मंथनच्या अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेसाठी स्वागत. भारतीय स्वातंत्र्य लढा आणि भारतामधल्या लोकशाहीची उत्क्रांती या दोन प्रक्रिया एकाच वेळेला साधारणपणे चालू होत्या, हे आता आपण समजलेलो आहोत. आणि या सगळ्या इतिहासामध्ये 1920 ते 1930 हे जे 10 वर्षे आहेत, म्हणजे दशक म्हणूयात आपण, ते अत्यंत क्रुशियल म्हणता येईल, निर्णायक अशा स्वरूपाचं ते होतं. आणि त्या काळामध्ये सगळेच लोक असे एक एक्सपेरिमेंट करत होते, म्हणजे it was an year of experiments असं म्हणतो आपण, म्हणू शकतो. कुणीही असं खात्रीशीरपणे एक विशिष्ट भूमिका घेतलेली आहे, अर्थात काही प्रमाणात त्याला गांधीजींचा अपवाद आहे, पण एरवी बाकीचे सगळे लोक त्याला आपण चाचपडणं म्हणतोय, म्हणजे नेते पण चाचपडत होते, अनुयायी पण चाचपडत होते, योग्य नेता कोण याबद्दल त्यांनाही संभ्रम होता, नेत्यांच्या शोधामध्ये ही सगळी मंडळी होती. असं एक चित्र आपल्याला सामान्यपणे म्हणजे थोडंसं गोंधळाचं वगैरे असं एक चित्र होतं आणि त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न अर्थात ब्रिटिश सरकार करत होतं, ह्याची आपल्याला जाणीव आहे. कारण मी मला हे पूर्वी सांगितलेलं आहे की विशेषतः महाराष्ट्रापुरतं सांगायचं म्हटलं तर की lokamanyatilak आणि शाहू महाराज हे दोन महत्त्वाचे नेते मृत्युमुखी पडले. त्यामुळं एका बाजूला congress महाराष्ट्रातले विशेष करून, आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्ये त्यावेळेला उच्चवर्णीयांचं वर्चस्व होतं म्हणून ते, आणि दुसरीकडे शाहू महाराज हे ब्राह्मणेतर चळवळीचे प्रमुख होते आणि त्या ब्राह्मणेतर चळवळीचा मोठा भाग हा मराठ्यांनी व्यापलेला होता, त्याच्यामुळे ते हे सगळे एका अर्थाने पोरके झाले असं आपण म्हणू शकत होतो, म्हणू शकतो. आणि त्यांना आता नेता कुठनं मिळणार ना, म्हणजे पर्टिक्युलरली टिळकांच्या अनुयायांमध्ये तर इतकी चलबिचल झाली, त्यांना एकही व्यक्ती सापडेना नेमकी की ही खरोखर टिळकांचा वारसा पुढे चालवू शकेल, असा एक तो मुद्दा आपल्याला दिसतो. तर तो एक भाग झाला. आणि शाहू महाराजांच्या पश्चात परत तीच गोष्ट झाली, कारण शाहू महाराजांच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वामुळे शाहू महाराजांनी जी साधनं वगैरे पुरवली लोकांना सगळ्या प्रकारच्या, त्यामुळं ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यामधला आणि अगदी अस्पृश्य सुद्धा यांच्यामध्ये जे अंतर्गत काही असायचं ते असं वरती नाही येऊ शकलं, म्हणजे सरफेस होणं असं म्हणतो पण त्याला, तसं नाही झालं, ते सगळे आंतरविरोध झाकले गेले महाराजांच्या दबदब्यामुळं, दराऱ्यामुळं वगैरे वगैरे वगैरे. पण तेही गेल्यानंतर हे सगळे लोक आता काय करायचं या संबंधी विचार करू लागले, त्यांच्यामधले आंतरविरोध, त्यांच्यामधले संघर्ष असे पुढे यायला लागले. आपण सुरुवातीला सांगितलं जसं ब्राह्मण ब्राह्मणेतरामध्ये maratha आणि मराठेतर उदाहरणार्थ हा एक त्यातला मुद्दा आपण पाहिला असो. तर मग हे करता करता त्याच्यात दोन प्रवाह इंट्रोड्यूस झाले, याची आपण माहिती घेतली, कल्पना फक्त तेवढ्यापुरती पुनरावृत्ती करतो. एक हिंदुत्ववाद्यांचा, पण तो पक्ष नव्हता, ती एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची संघटना होती. आणि दुसऱ्या बाजूला अर्थातच कम्युनिस्टांचा, की ज्यांचा बराचसा भर राजकीय पक्ष असण्यापेक्षा सुरुवातीला कामगार संघटनांच्या वरती होता, म्हणजे मुंबईला विशेषतः युनियन्स, ट्रेड युनियन्स ज्याला म्हणतो आपण, तो एक तिथे आपल्याला मुद्दा दिसतो. आणि अर्थात दरम्यानच्या काळात बहिष्कृतांची सुद्धा चळवळ स्वतंत्रपणे एक आपली आयडेंटिटी धारण करायला लागली, कारण ब्राह्मणेतरांच्या याच्यामध्ये आपल्याला पुरेसा स्कोप मिळणार नाही आपल्या मागण्या मान्य करायला वगैरे वगैरे. किंबहुना जसे ब्राह्मण आपल्या विरोधामध्ये होते त्यांच्या त्या विशिष्ट प्रकारच्या धर्मशास्त्रामुळं, तसंच ब्राह्मणेतर सुद्धा निदान काही प्रमाणात आपल्या बरोबर नाही आहेत, त्यांचे स्वतःचे हितसंबंध गुंतलेले आहेत की ज्यासाठी त्यांना बहिष्कृतांच्या वरती अन्याय करावा लागतो, म्हणजे परंपरेने चालत चालले, याची त्यांना जाणीव झाली. त्यामुळे बाबासाहेबांनी त्यांच्या एका म्हणजे बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र त्यांनी जेव्हा काढलं, म्हणजे सुरुवातीला मूकनायक होतं आणि मूकनायक बंद पडल्यानंतर पुढे बहिष्कृत भारत म्हणजे जेव्हा त्यांनी चवदार तळ्याची वगैरे पाणवठ्याची चळवळ सुरू केली तेव्हाच्या काळातली गोष्ट आहे. तिथं ते असं म्हणतायत की हिंदू समाज जो आहे तो असा वर्ण जातीचा समाज आहे आणि समाज पुरुषाचं मुख ब्राह्मण, बाहू क्षत्रिय, नंतर वैश्य येतात त्या ठिकाणी आणि शेवटी पाय कोण तर शूद्र. तर बाबासाहेब म्हणतात की खरं तर बहिष्कृत जे आहेत हे ह्या चौघांपेक्षा वेगळे आहेत आणि त्यांना या समाज पुरुषाच्या स्ट्रक्चरमध्ये स्थान नाही, तर जणू काही ते त्या समाज पुरुषाचे जणू काही वाहन आहेत अशा प्रकारे त्यांना वागवलं जातं, म्हणून त्यांना त्यांचे हितसंबंध स्वतंत्रपणे सांभाळावे लागतील असं ते म्हणायचे. तर अशा पद्धतीने एक खूप एक ज्याला आपण म्हणतो की फर्मेंटिंग ज्याला म्हणतो आपण, एक असं खळबळजनक अशा प्रकारचं ते दशक आहे हे आपण निश्चितपणे सांगू शकतो. मग यातनं पुढे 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 ही सगळी चळवळ जाऊ लागली. एका बाजूला स्वातंत्र्याची चळवळ आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीच्या निवडणूक प्रक्रियेच्या उत्क्रांतीची चळवळ, की जी गोष्ट करणं ब्रिटिश सरकारला एक दबावामुळे भाग पडायचा, कारण ते ठरलं होतं अगोदर की आपल्याला राजकीय सुधारणांचे हप्ते द्यायचे आहेत टप्प्याटप्प्याने का होईना, तर तो एक मुद्दा आपल्याला ज्ञात असला पाहिजे आणि आपण तो सांगितलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता होता की ब्राह्मणेतरांचा फोर्स ज्याला म्हणूयात आपण तो लक्षणीय होता आणि जोपर्यंत तो काँग्रेसपासून फटकून होता तोपर्यंत स्वातंत्र्याची चळवळ महाराष्ट्रात पुढे जाऊ शकत नव्हती. पण जेव्हा विठ्ठलरामजी शिंदेच्यामुळं, आणि तो मुद्दा मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, तो नेमका असा आहे की जसं वासरू गाईच्या मागं जातं तसं जेधे शिंद्यांच्या मागं गेले आणि जेध्यांच्या मागं बहुजन समाज गेला, कारण विठ्ठलरामजी हे मास लीडर नव्हते, त्याच्यामुळं त्यांच्या मागे जाणं म्हणण्यापेक्षा मध्ये एक केशवराव जेधे आहेत आणि त्यामुळं ते पुढे गेले. आता जेध्यांच्या बरोबर काम करणारे जे होते ना ते जवळकर, दिनकरराव जवळकर. दिनकरराव जवळकरांची भाषा अत्यंत तिखट ज्याला म्हणतो आपण अशी होती, जहाल अशा प्रकारची त्यांची भाषा असायची. पण जेव्हा ब्राह्मणेतर पक्ष सोडून जेधे तिकडं जात होते काँग्रेसमध्ये, तेव्हा काही काळ का होईना जवळकर त्यांच्याबरोबर जायला तयार नव्हते. कारण काय केलं की ब्राह्मणेतरांच्या मधले जे काँग्रेसमध्ये जायचं नाही असं लोक काही म्हणत होते आणि जे मंत्री वगैरे होते ब्राह्मणेतर पक्षातून निवडून जाऊन आलेले दिवाण, म्हणजे भास्करराव जाधवांसारखे, आपण म्हणत की पुराणमतवादी ब्राह्मणेतरांच्या मधले, तर दिनकरराव जवळकर त्यांच्याबरोबर काही काळ होते. त्यांचं वर्तमानपत्राचे ते संपादक असायचे, ते वर्तमानपत्र चालवायचे वगैरे वगैरे. आणि ते गरजेचं का होतं? ते गरजेचं कारण असं असं होतं की इकडे मुंबईमधला कामगार वर्ग जो जातीने बराचसा बहुजन समाजातला आणि बऱ्याचशा प्रमाणात maratha होता, त्या कामगार वर्गाला आता कम्युनिस्ट लोक घेऊन चालले होते बरोबर. हे सगळे अंतर्गत गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे डांग्यांची युनियन उदाहरणार्थ त्या काळामध्ये जोरात चाललेली होती आणि कामगारांना आकर्षण होतं. तर ह्या कम्युनिस्टांच्या पासून, म्हणजे एक सगळ्यात सोपा मार्ग हाच आहे की कम्युनिस्टांचं नेतृत्व ब्राह्मण आहे हे सांगायचं, म्हणजे तो महाराष्ट्रामधला सगळ्यात शॉर्टकट राजकारणाचा म्हणजे हा असतो, जात काढायची कोणाची तरी आणि मग इतर आपल्या जातीच्या लोकांना त्यांच्यापासून बाजूला घ्यायचं. तर तो प्रकार तेव्हापासून चालू आहे. तर हे चाललेलं होतं. तर तिथे भास्कररावांच्या बरोबर जवळकर असायचे आणि हे लोक जेव्हा काँग्रेसमध्ये गेले तेव्हा मग जवळकर आणि जेधे हे अगोदर जितके घट्ट मित्र होते एकमेकांचे, त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. दरम्यानच्या काळात भास्कररावांनी दिनकररावांना इंग्लंडमध्ये पाठवलं. आता ते दिनकररावांची काही परिस्थिती तेवढी नव्हती, स्वतःच्या खर्चाने जातील वगैरे, मग तो खर्च कुणी केला वगैरे या संबंधी वाद सुरू झाले, एकमेकांच्यावरती आरोप सुरू झाले. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो तो वेगळाच आहे. दिनकरराव जवळकर इंग्लंडला गेले आणि तिथली परिस्थिती पाहून त्यांच्या लक्षात वेगळीच एक गोष्ट आली. ती गोष्ट कोणती? ही गोष्ट म्हणजे ते बघता बघता मार्क्सवादाकडे झुकले आणि परत आल्यानंतर ते कामगारांच्या, श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या स्वराज्याची गोष्ट करायला लागले. हे एक वेगळं परिवर्तन तुम्हाला दिसतं जवळकरांच्या मध्ये. आणि मग परत तो मुद्दा आलाच ना की इथे तुम्ही थेट कामगारांच्या संदर्भात काय बोलणार आहात, तर इथे गांधी हे अटळ आहेत. म्हणजे अगदी कॉम्रेड डांगे सुद्धा ज्या वेळेला कम्युनिस्ट झाले तेव्हा सुरुवातीच्या काळातलं त्यांचं जे लिखाण होतं गांधी आणि लेनिन, तिथं हेच म्हणत होते की भारताच्या परिस्थितीमध्ये यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे, अशी गांधीजी डांगेंची भूमिका होती. मग त्याच्यामुळे यांच्यावर सुद्धा काही प्रमाणामध्ये दडपण आलंच ना जवळकरांच्यावरती, आणि ते वेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांचं स्वराज्य वगैरे वगैरे असं ते म्हणायला लागले. आणि त्यांचं ते म्हणणं पाहून तुम्हाला आणखी एक आश्चर्य वाटेल की ब्राह्मणेतर चळवळीमधले त्यावेळचे एक अत्यंत महत्त्वाचे विचारवंत विद्वान ते म्हणजे प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, हे सुद्धा शेतकऱ्यांची भाषा बोलायला लागले.
आणि हे सगळं चालू असताना लक्षात घ्या, हे सैद्धांतिक लेवलवर चाललेलं आहे, वर्तमानपत्रातनं वगैरे वगैरे पुस्तकं लिहित आहेत. प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांची चळवळ सुरू केली ती विठ्ठलरामजी शिंदेनी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या परिषदा भरवल्या त्यांनी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न कसे वेगळे आहेत आणि राजकीय पक्षांच्याकडनं आपल्याला फारशी अपेक्षा करता येत नाही, त्यांचे हितसंबंध वेगळे असतात, ते सत्ता संबंध असतात, शेतकऱ्यांनी स्वतंत्र आपला विचार केला पाहिजे, हे पहिल्यांदा विठ्ठलरामजी शिंदे सांगतायत. आणि हे बरेच दिवस आपल्या शरद जोशींना माहिती नव्हतं, त्यांना कळल्यानंतर सुद्धा आश्चर्य वाटतं, अरे विठ्ठलरामजी शिंदे हा काय माणूस होता. देवदासींची सुद्धा एक परिषद त्यांनी भरवलेली होती. म्हणजे हा चतुरस्र अशा प्रकारचा नेता होता ज्याची कदर महाराष्ट्राने केलेली नाही, कुठल्याच वर्गाने केलेली नाही, कारण त्या त्या वर्गाचे सगळे हितसंबंध ते नाही नाही सांभाळायचे. जे योग्य न्याय आहेत त्याच्याबद्दल त्यांच्याबरोबर असायचे आणि जे त्यांना योग्य नाही वाटायचे निदान काळात त्या तिथं ते त्यांच्याबरोबर नसायचे. त्यामुळं एका बाजूला ब्राह्मण, दुसऱ्या बाजूला ब्राह्मणेतर आणि तिसऱ्या बाजूला बहिष्कृत, या सगळ्या लोकांनी मिळून विठ्ठलरामजी शिंदेना बाजूला ठेवलं होतं. तर महाराष्ट्राने ती चूक दुरुस्त करण्याची फार गरज आहे आणि हे मी खूप पूर्वीच्या काळापासून सांगत आलेलो आहे. याच्यावरती यशवंतराव चव्हाणांची आणि माझी मोठी चर्चा झाली होती. हे मी तुकाराम दर्शनमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे तितक्या पूर्वीच्या काळामध्ये, म्हणजे 90-95ची गोष्ट आहे. म्हणजे मी त्याच्यात असं म्हटलेलं आहे की हे किती चतुरस्र होते. मी उदाहरण दिलं की ग्वाल्हेर गायकी, ग्वाल्हेर घराण्यामध्ये चतुरंग नावाचा एक प्रकार असतो की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी गाण्यामधल्या, शास्त्रीय संगीतामधल्या आपोआप त्यांचा अंतर्भाव होतो. म्हणजे त्याच्यामध्ये ख्याल येतो, ठुमरी येते, टप्पा येतो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथे इन्क्लूड झालेल्या आहेत. तसं हे चतुरंग त्यांची गायकी आहे राजकारणामध्ये, समाजकारणामधली वगैरे वगैरे वगैरे. तर तो एक विषय होता. तर त्यांच्यामुळे या समाजाला, आणि शिवाय आता बघा मार्क्सवादाचा परिणाम त्यांच्यावरही काही प्रमाणामध्ये झाला. म्हणजे ते डावी भाषाचा शेतकरी म्हटल्यानंतर परत तो मुद्दा आलाच ना, तर तिथे लोक त्यांच्यावरती त्यांचे विरोधक बोल्शेविक असा आरोप करायला लागले की जे ते नव्हते. बोल्शेविक म्हणजे त्यावेळेला कम्युनिस्टांसाठी बोल्शेविक म्हणायचे, रशियन शब्द येतो. आणि इतकंच नव्हे तर या सगळ्या प्रकारामुळं की ब्राह्मणेतरांच्या मधले काही लोक नव्या युगामध्ये मराठ्यांचं राजकारण कसं असलं पाहिजे याची चर्चा करायला लागले. माधवराव बागल कोल्हापूरमधले, त्यांनी नव्या पिढीचे राजकारण नावाचं एक पुस्तकच लिहिलं, ज्याच्यात ते गांधीजी आणि मार्क्स यांचा काही प्रमाणामध्ये समन्वय करू इच्छितात. तर असा त्या काळात मार्क्सवाद सुद्धा असा प्रभावी होत होता, याची आपण नोंद घ्यायला हवी. पण ठीक आहे, तर हे सगळे प्रवाह मागे पडतात हळूहळू आणि सगळे लोक मग काँग्रेसमध्ये बहुजन समाजातले जायला लागतात. या टप्प्यावरती आपण आलो आणि मग संपूर्ण महाराष्ट्र म्हटलं तरी चालेल जवळजवळ काँग्रेसच्या प्रवाहाखाली आला आणि याच्यावरती शिक्कामोर्तब झाला. तर ही प्रक्रिया कशी घडली याचं सविस्तर विवेचन मी माझ्या लोकमान्य ते महात्मा या दोन खंडांच्या पुस्तकामध्ये केलेले आहे. राजहंस प्रकाशन, आपल्याला कदाचित कल्पना असेल. आणि त्याच्या अगोदर काही एका प्रमाणामध्ये शंकरराव देवांना केंद्रस्थानी ठेवून, लक्षात घ्या हा मुद्दा आहे, माझ्या पुस्तकाच्या केंद्रस्थानी टिळक आणि गांधी हेच आहेत. पण दुसऱ्या पद्धतीने जर विचार करायचा झाला तर शंकरराव देव यांना केंद्रस्थानी ठेवून त्या काळच्या प्रसिद्ध सर्वोदयी कार्यकर्ता प्रेमा कंटक यांनी एक पुस्तक अशा पद्धतीने, मला वाटतं सत्याग्रही महाराष्ट्र हे त्याचं नाव होतं, आणि त्याच्यात त्यांनी बरंचसं श्रेय शंकरराव देवांना दिलेलं आणि अर्थात शंकरराव देवांचं श्रेय हिरावून घ्यायची आपल्याला काहीच गरज नाही. शंकररावांचा सुद्धा या प्रक्रियेमध्ये हातभार होता. त्यांनी बहुजन समाजाच्या लोकांना आणलं, म्हणजे आणण्यासाठी पाठिंबा दिला आणि आता हे नेतृत्व यांच्याकडे जायला हरकत नाही. म्हणजे मग आपल्या केशवरावांना महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष करणं वगैरे वगैरे या गोष्टी तिथे होत राहिल्या, हे सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे. आणि आणखीन एक त्यातला मुद्दा सांगतो की देवगिरीकर म्हणजे मामासाहेब देवगिरीकर यांचं सुद्धा वासुकाका जोशी यांचं चरित्र त्यांनी लिहिलं टिळकांचे अनुयायी. तर टिळकांचे अनुयायी हे कसे टिळकांच्या मृत्यूनंतर गांधीजींच्याकडे गेले याचं एक पॅराडाईम, याची एक पॅराडाईम केस म्हणूयात आपण. वासुकाका जोशी त्यांच्या चरित्रातून ते आपल्याला दिसून येतं आणि त्याच्यात बाकीचे लोक त्याप्रमाणे येतात. असो, तर इथपर्यंत साधारणपणे आपण आलेलो आहोत. आणि आता प्रश्न असा येतो की congress हळूहळू निवडणुकांच्या राजकारणामध्ये उतरते. अगोदरच्या काळामध्ये तयार नव्हते गांधीजी सुद्धा, बहिष्कारच होता सगळ्या निवडणुकांच्या वरती वगैरे, पण आता ते हळूहळू येत आहेत तिथे. आणि हळूहळू जेव्हा ते यायला लागले तेव्हा त्या बाजूला की जे टिळकांच्या काळामध्ये गांधींच्याकडं म्हणजे टिळकांच्या नंतर गांधीकडे न जाणारे जे लोक होते त्यांनी वेगवेगळे प्रयोग करून पाहिले. म्हणजे पहिल्यांदा स्वराज्य पक्ष काढून पाहिला तर तो प्रयोग त्यांचा अपयशी ठरला. मग त्यांनी लोकशाही स्वराज्य नावाचा पक्ष काढला. 37ची निवडणूक त्यांनी लोकशाही स्वराज्य पक्ष या नावाने लढवलेली आहे, पण तिथेही त्यांना अपयश आलं. म्हणजे आता फक्त तुम्हाला काय दिसतं की congress जणू काही सर्वत्र सर्वंकष अशा पद्धतीने पसरलेली आहे. आणि कम्युनिस्ट पक्षाच्या बद्दल मी तुम्हाला मागे सांगितलेले की अधूनमधून त्याच्यावरती बंदी असायची, म्हणजे निवडणुकीत वगैरे त्यांना कोण उतरू देणार असा तो मुद्दा होता त्या काळामध्ये, आंतरराष्ट्रीय मुद्दा होता. अगदी पॅट वगैरे ब्रिटिश कम्युनिस्ट इथे यायचे इथल्या कम्युनिस्टांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांनाही पकडलं जायचं, त्यांच्यावरतीही खटले मारायचे, हे सगळं ठरलेलं आहे वगैरे वगैरे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, मग अशा वेळेला कम्युनिस्टांचं टेक्निक असायचं. मग काय करायचं की जे पक्ष राजरोस असतात त्यांच्यात प्रवेश करायचा जणू काही. आता दरम्यानच्या काळामध्ये भारतामधला सगळ्यात मोठा कम्युनिस्ट नेता म्हणजे mnroy. आता mnroyचं काय झालं की कम्युनिस्ट पक्ष तर जवळजवळ नसल्यास जमा आहे, म्हणजे निवडणुकीत काय तो उतरू वगैरे शकत नाही, हे तर सरळ झालं. तर अर्थात त्यांच्या डोक्यात थोडेसे एक वेगळे विचार त्यावेळेला कदाचित चालू झाले असतील, ज्याच्यातून त्यांनी कम्युनिस्ट पार्टी सोडली आणि त्यांची स्वतःची स्वतंत्र एक पार्टी त्यांनी त्या काळात काढली. याची तुम्हाला कल्पना आहे की ज्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांसारखे लोक तिकडे आकृष्ट वगैरे झालेले होते. तो एक मुद्दा आहे, आपण कधीतरी त्याच्यावरती बोलूच. पण मला सांगायचा तो मुद्दा वेगळा की स्वतः mnroy सुद्धा <laughs> काँग्रेसमध्ये गेले. आता हा म्हटलं तर विनोद आहे आणि तो कसा झाला हे तुम्हाला सांगतो मी.
mnroyच नाही तर महाराष्ट्रामधले अनेक कम्युनिस्ट, म्हणजे जसं पुण्यामधले भाई विष्णुपंत चितळे, की ज्यांच्याबरोबर माझ्या वडिलांनी त्या काळामध्ये विद्यार्थी असताना काम वगैरे केलेलं होतं, तर ते चितळे हे पक्के कॉम्रेड म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे, आणि तेही तिकडे त्या चळवळीत नगर जिल्ह्यात वगैरे त्यांची चळवळ असायची. तर फैजपूर इथे जी congress भरली, हे बघा गांधीजींचं म्हणणं काय होतं की खेडं गाव हे केंद्रस्थानी असलं पाहिजे, आणि congress ची अधिवेशनं सगळी कुठे व्हायची, ती सगळी शहरामध्ये व्हायची आत्तापर्यंत. तर गांधीजींच्या असं लक्षात आलं की आपल्याला congress चं अधिवेशन कुठे घ्यायला पाहिजे, तर गावात खेड्यात घेतलं पाहिजे. म्हणून खानदेशामध्ये फैजपूर नावाचं गाव आहे, तिथे त्यांनी ते अधिवेशन घेतलं. आणि त्या अधिवेशनामध्ये स्वतः mnroy आले होते, चितळ्यांच्यासारखी मंडळी होती. म्हणजे तिथे शिक्कामोर्तब झालं आणि त्या शिक्कामोर्तबाचं श्रेय म्हणजे महाराष्ट्र congress च्या गांधीजींच्या मागे आहे. प्रेमा कंटकांनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये शंकरराव देवांना दिलेलं आहे. हे मगाशी मी त्यांच्या एका पुस्तकाचा संदर्भ घेऊन तुम्हाला सांगितलं. हे सगळं तुम्हाला लोकमान्य ते महात्मात मिळेल. आणि काही प्रमाणामध्ये अर्थात यांचं जे पुस्तक आहे आपल्या पाळेकरांच्याबद्दल, तर वर्तमानपत्रात त्यांचे लेखसंग्रह जागृतीकार पाळेकर निवडक, तिथेही तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील. पण मुख्य मुद्दा असा येतो की रॉयसारखे लोक जेव्हा congress मध्ये येतात, विशेषतः कम्युनिस्ट, तेव्हा ती त्यांची एक स्ट्रॅटेजी असते. तर यांना काय वाटलं माहिती का रॉयना, की आपण तिथे जावं congress मध्ये आणि congress च कॅप्चर करावी, म्हणजे आपलं वर्चस्व congress वरती होईल असं ते म्हणाले. आता हे शक्य नाही हे ज्यांना कळलं दोघांना, ते दोन म्हणजे एक बॅरिस्टर जिना आणि दुसरे babasahebambedkar, ते अजिबात नादी लागले नाही नंतरच्या काळात congress च्या. रॉयना वाटलं की आपण करू शकू. रॉयचं सगळे करिश्मा वगैरे आपल्याला कल्पना आहे, तोही परत एक वेगळा विषय असू शकतो. म्हणजे हिरो कसा असतो एखादा, तसं ते हिरो होते त्या काळामधल्या काही लोकांच्यासाठी. असो, म्हणजे असं पहा की महाराष्ट्रात congress आणि गांधी यांचं सामर्थ्य वाढलं होतं, लोकांच्या मनावर त्यांचा परिणाम होत होता आणि लोक जे यायचे सभांना रॉयचं स्वागत करायचे, तर रॉयना असं वाटलं की ते आपलं करतायत स्वागत. तर ते खरंच रॉय हे गांधींचे कुणीतरी आहेत, अनुयायी आहेत, हस्तक आहेत, प्रचारक आहेत, म्हणून लोक तिकडे यायचे. पण रॉयला असं वाटलं म्हणून ते चिटणीसांना म्हणाले की बघा चिटणीस, की this is a triumph of Royism, हा रॉयवादाचा विजय आहे. तर त्यावेळेला चिटणीस म्हणाले की नाही, हा ट्रायम्फ ऑफ गांधीझम आहे. तर असं त्या काळामध्ये मी जे तुम्हाला सांगतोय ना की लोक वेगवेगळे पक्ष स्थापन करत होते, वेगवेगळे आयडिओलॉजी आजमावून पाहत होते, तुरुंगात जात होते कधी, हे सगळं चालू आहे की त्यांना नेमकं नेमकं काय हे त्या शोधामध्ये ते होते. म्हणून हा अतिशय महत्त्वाचा काळ मला वाटतो, 20 ते 30 तर आहेच, पण नंतरही ही प्रायोगिकता संपली नाही. लोकशाही स्वराज्य पक्ष याच काळात निर्माण झाला, रॉयसारखे लोक याच काळात congress मध्ये जाऊन बाहेर वगैरे आले. ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती 35 सालचा कायदा आला.
की ज्या कायद्यान्वये 1935 सालचा की आता आणखीन आपल्याला अधिकार मिळणार होते. आणि मग त्यानुसार निवडणुका ज्या घेतल्या, म्हणजे congress ने आव्हान स्वीकारलं, एक घटनासुद्धा तयार केली संभाव्य अशा प्रकारची, पण ब्रिटिशांनी केलेल्या कायद्याप्रमाणे 37 साली या निवडणुका झाल्या. त्या कशा झाल्या आणि त्याच्यानंतर राजकारणाला काय वळण लागलं हे आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूयात. धन्यवाद. राजकीय नेत्यांच्या मतांमध्ये अग्रमूल बदल होऊ शकतो. अर्थात त्याची कारणं असतात, परिस्थिती बदलते त्यामुळं त्यांनाही कदाचित बदलावं लागत असेल. याचं एक फार चांगलं उदाहरण म्हणजे स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आहे. अतिशय तरुण वयामध्ये सावरकर स्वातंत्र्य लढ्यामध्ये आले आणि आले तेव्हा त्यांच्या डोळ्यापुढं भारताला सशस्त्र क्रांतीने स्वतंत्र करायचं असं होतं. आणि मॉडेल ज्याला म्हणतो आपण ते 1857चा जो उठाव होता, त्यांनी पुस्तकच लिहिलं ना की हिंदू आणि मुसलमान यांनी एकत्र येऊन ब्रिटिशांच्या विरुद्ध लढावं जसं पूर्वी लढले होते 57 साली, 1857 साली. तर ते पुस्तक त्या काळात फार गाजलं. नंतर त्यांना शिक्षा झाली, अंदमानात पाठवलं गेलं. म्हणून सगळ्या भारताला, हिंदू मुसलमानांना सगळ्यांना सावरकरांच्या बद्दल अत्यंत आदर आणि सहानुभूती होती. त्यांची सुटका व्हावी यासाठी congress प्रतिवर्षी ठराव करायचा. स्वतः गांधीजींनी सावरकरांची सुटका करावी ब्रिटिश सरकारने तुरुंगातून, अंदमानमधून, यासाठी वर्तमानपत्रातून त्यांच्या यंग इंडियातून अग्रलेख लिहिलेले आहेत.